नमस्कार मंडळी, ALL AROUND या चॅनलमध्ये मी विक्रम आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत आहात ते अतिशय घरगुती पदार्थ आहेत. त्यावर अतिशय रामबाण असा इलाज आपण या पदार्थांपासून तयार करणार आहोत. मंडळी, आपल्याला पित्ताचा त्रास हल्ली रोजची समस्या झालेली आहे आणि शरीररूपी यंत्रात जर कुठला बिघाड सुरुवातीला होत असेल तो म्हणजे पित्त, म्हणजेच इंडायजेशन, छातीत जळजळ होणे, कधीकधी अंगावर पुरळसुद्धा येतात, कधीकधी कोणाला शीतपित्त असतं, अंगावर खाज येणे, अर्धशिशी, अर्ध डोकं काहींचं दुखतं, पित्ताचे असे अनेक प्रकार आहेत. आणि मग हे पित्त जर तुम्हाला होत असेल तर या पित्तामुळे मग तुमचं चित्त थारावर राहत नाही आणि म्हणून अतिशय साधा सोपा उपाय तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. याच्यामध्ये तुम्ही हे पाहाल, हे धने आपण घेतलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये मी घेतलेले आहे जिरे, त्याचबरोबर हे तुम्ही पाहताय खोबरे. आता हे खोबरे जे आहे ते मी याचे बारीक बारीक या ठिकाणी पाकळ्या करून घेतलेले आहेत. तुम्ही जर धने 20 ग्रॅम घेतला असेल तर तुम्हाला जिरे 10 ग्रॅम घ्यायचे आहेत, त्याचबरोबर खोबरंसुद्धा 20 ग्रॅम घ्यायचं आहे. म्हणजे तुमचं प्रमाण अतिशय लक्षात आलेलं असेल. हे तिन्ही घटक आपल्याला एकत्र मिक्सरमध्ये एकत्र करून याचं एक चूर्ण बनवायचं आहे. चला तर मग आपण मिक्सरमध्ये त्याचं चूर्ण बनवून घेऊया. यानंतर आपण हे मिश्रण मिक्सरच्या साहाय्यानं बारीक करून घेऊया. अतिशय सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाहीये. अशा पद्धतीचं चूर्ण एक प्रकारे याच्यामध्ये तयार झालेलं तुम्हाला दिसेल. आता हे चूर्ण जे आहे ते तुम्ही पाहू शकता, कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसत आहे, अतिशय चांगलं असं चूर्ण या ठिकाणी झालेलं आहे. मंडळी, आता तुम्हाला हे तयार झालेलं चूर्ण 2-2 चमचे सकाळी आणि संध्याकाळी खायचं आहे. तुमचा पुढचा प्रश्न असा असेल की उपाशी पोटी खायचं की जेवल्यानंतर खायचं, तर हे चूर्ण तुम्हाला जेवण केल्यानंतर खायचं आहे, संध्याकाळी आणि सकाळी सुद्धा. हा उपाय तुम्ही 5 दिवस करा. 5 दिवस हा उपाय केल्याने तुमचं कसलंही पित्त नाहीसं होणार आहे. हा उपाय जर तुम्हाला कंटिन्यू ठेवायचा असेल तरी तुम्ही कंटिन्यू ठेवू शकता, कारण याचा कुठलाच साईड इफेक्ट नाही, कारण घरातल्याच रोजच्या स्वयंपाकातल्या वस्तूंपासून हा तयार झालेला उपाय आहे. तुम्ही जर रोज खात असाल तर अतिशय चांगली गोष्ट आहे. तुमच्या शरीरात कुठल्याही प्रकारचं पित्त होणार नाही. तुमच्या पित्ताशयात ज्या पित्त आम्लाची निर्मिती होते ते निर्मिती कमी करण्याचं काम हे मिश्रण करत असतं, हे चूर्ण करत असतं. आणि म्हणून नक्की हा उपाय करा. तुम्हाला पित्तास कमी पडल्यास माझ्या कमेंटमध्ये मला कळवा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडणारच आहे. आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, कारण मी घेऊन येत असतो आयुर्वेदिक नवीन नवीन व्हिडिओ.